ज्या दिवशी तिने विचारलं, "मी अजून किती झगडायचं?" घरात शांतता होती. बाहेर वारा हलका होता, पण तिच्या मनात मात्र हजारो विचारांची वादळं उठली होती. तिचं नाव होतं सिया. ती एक साधी स्त्री, घर, जग, जबाबदाऱ्या आणि मध्ये कुठेतरी हरवलेलं स्वप्न. सिया घरात एकटीच बसली होती. हातात फोन घेऊन YouTubeचे ॲनालिसिस पाहत बसली होती. एक व्हिडिओ, दोन व्ह्यू, दुसरा व्हिडिओ सहा व्ह्यू, तिसरा शंभर व्ह्यूमध्ये अडकलेला. तिला आठवलं, त्या दिवशी कोणी तिला म्हणालं होतं, "काय फायदा या गोष्टीचा, तुला कोणी बघत नाही." ती हसली, पण ते हसू मन दुखावलेल्याचं होतं. रात्री जेवण करून सगळे झोपले. ती मात्र एकटी जागी होती. एडिटिंग सुरू, थंबनेल शोधत, स्क्रिप्ट बघत आणि मनात एकच प्रश्न, कधी मी कधी सक्सेस होणार? तिचा एक भाग म्हणायचा, "बस झालं आता." आणि दुसरा भाग हळू आवाजात म्हणायचा, "थोडं अजून, कदाचित उद्या." एक दिवस ती आरशासमोर उभी राहिली. तिने स्वतःकडे पाहिलं. थकलेले डोळे, काम करणारे हात, आशा हरवलेलं मन. पण त्या सर्वामागे एक स्वप्न पाहणारी स्त्री दिसली. ती स्वतःला विचारते, "मी हे सगळं का करत आहे?" उत्तर कुणी दिलं नाही. पण मनाच्या एका कोपऱ्यातून आवाज आला, "कारण तू साधी स्त्री नाहीस. तू ते स्वप्न आहे जे अजून पूर्ण व्हायचं आहे." त्या दिवसापासून सियाने एक गोष्ट बदलली. ती व्ह्यू बघणं बंद केलं, तिने लाईक बघणं बंद केलं, ती नंबर्सवर रडणं बंद केलं. ती एकच गोष्ट मनात ठेवून पुढे जात राहिली, आज मी ज्याच्यापुढे अज्ञात आहे, त्यांच्यासमोर उद्या मी इम्प्रेशन बनेन. महिने गेले, काही सुधारणा झाली नाही. पण एक दिवस तिचा व्हॉइस ओव्हर इमोशनल होता. स्क्रिप्ट खरी होती आणि विषय स्त्री स्त्रियांच्या मनाचा होता. त्या व्हिडिओवर पहिला कमेंट आला, "दीदी, हे माझं मन आहे. दीदी, हे माझं मन आहे." मग दुसरा, "thanks, मला या व्हिडिओची गरज होती." काही दिवसांनी व्हिडिओ व्हायरल. ती त्या दिवशी समजली, यश उशिरा येतं, कारण ते तुला योग्य बनवतं. कन्सिस्टन्सी कंटाळवाणी असते, पण तिथूनच हिस्ट्री हिस्ट्री तयार होते. व्ह्यू तात्पुरते असतात, पण इम्पॅक्ट कायमचा असतो.
मी अजून हार मानलेली नाही. आणि जर तू हे ऐकत असशील तर तूही हार मानू नकोस. तर कशी वाटली कथा? हे सर्वांचं आणि सर्वांच्याच आयुष्यात घडतं जे यूट्यूबवरती काम करतात. हो, आणि माझ्याही मनात हेच सतत चालू असतं, पण मी लक्ष देत नाही. आपलं काम सातत्यानं चालू ठेवायचं, एक ना एक दिवस आपल्याला यश नक्की भेटेल. असंच कोणाच्या कोणाच्या मनात येतं, विचार येतात, ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि ही कथा कोणाकोणाला लागू होते तेही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि कोणी सुरुवात केली असेल, सुरुवात करणार असेल तर खरंच कोणी व्ह्यूकडे लक्ष देऊ नका, कोणी लाईककडे लक्ष देऊ नका, फक्त आपलं काम सातत्यानं चालू ठेवा. तर अश कशी वाटली आजची कथा मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तोपर्यंत बाय, टेक केअर.